कृष्णा, बरं वाटतंय का तुला आता?
हो, झोपेतनं उठत नव्हता मगाशी.
होय का? वाटतंय का बरं?
झोपेत न उठत नव्हता का?
आताच उठत.
बघू बघू कृष्णा.
तुला खायचंय वय? खा.
हं, खा बाबा.
खा खा की आ काय.
होय, किसनाला म्हणावं वाटतंय का बरं?
काय?
गळ्यात हात, हातात सुई, वाटतंय का बरं?
हं? गळ्यात हात, हातात सुई, कसं वाटतंय रे कृष्णा?
वाटतंय का बरं?
वरनं मोबाईल ओढतोय. ए कृष्णा, इकडे बघ की बाबू.
तुम्ही यायच्या आधी आप्पांचा बघत.
हा, लय भारी
ती कसं असतंय?
पडशील पडशील.
हसतोय. कलरवाला केलेला का तुला प्लास्टर आता?
हा, कलर वाला केलं.
बघू. कडक झालं की.
धर.
आता लय हलवायचं नाही हाता. औ.
आतमध्ये हो, पडशील.
पिवळं तू ह्यासाठी आली का इथं कृष्णाला ताप द्यायला?
हो.
कृष्णा, लवकर बरा व्हायचं बाबू. हा हा, अंडे बिंडे खायची घरी गेली की.
हो.
हो हा, अंडे खायचे. अंड्याने काय होतं? हाडे मजबूत होते, ताकद येते मग ताकद.
हम्म.
आकार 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 आकार. ती काय पाहिजे? हात टिकू नको सुई त्याच्यात, हात टिकू नको खाली.
सलाईन लावायची.
काय तुला ॲपल पाहिजेत का? ॲपल देऊ? हं, धर त्याला कापून दे काय ॲपल.
कापू का? हा.
हं, तेवढा घास खा, तेवढा घास खा शेवटचा. बरं दे त्याला ॲपल कापून. पिवड ह्यासाठी आले तू खायला. दे त्याला ॲपल कापून.
हा. हम्म.